राहुल गांधींनी वायनाडमधून दाखल केला उमेदवारी अर्ज, मात्र यंदा जिंकणं आहे अवघड. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी बुधवारी केरळमधील वायनाड मतदारसंघातून लोकसभा निवडणूक 2024साठी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. याआधी त्यांची बहीण प्रियंका गांधीसोबत त्यांनी रोड शो केला. तिथे त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. उमेदवारी दाखल करण्याआधी राहुल गांधी यांनी वायनाडच्या जनतेला संबोधित केलं. ते म्हणाले, मी 5 वर्षांपूर्वी वायनाडमध्ये आलो. तुम्ही मला खासदार म्हणून निवडून दिलं. तुम्ही मला तुमच्या कुटुंबाचा एक भाग बनवलं. वायनाडच्या प्रत्येक व्यक्तीनं मला आपुलकी, प्रेम आणि आदर दिलाय. राहुल गांधी यांनी म्हणाले की तुमचा खासदार होणं माझ्यासाठी सन्मानाची गोष्ट आहे. मी तुम्हाला मतदार म्हणून पाहत नाही. मी माझ्याच बहिणीशी जसा वागतो तसाच तुमच्यासोबत वागतो. वायनाडच्या घरात मला माझ्या बहिणी, आई, वडील, भाऊ मिळालेले आहेत. यासाठी मी सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. Bureau report, SBN Marathi, Delhi.